हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे शुक्रवार आणि इथं बघा आजची ही सकाळ आहे. सकाळ सकाळची आमची कामं चालू आहेत. राधिकाचं केक टाकायचं चालू आहे आणि सकाळ सकाळच केक ती शिजवून ठेवती, म्हणजे मग दिवसभरात कधीही करता येतात सवडीनुसार. आणि सईची शाळा आहे, सईला उठवलेलं आहे. सई आणखीन काही उठली नाही. सई उठल्यानंतर मग तिचं आवरायचं आणि मग ती शाळेत जाईल. आता तिचा सिलेबस संपलेला आहे शिकून आणि सगळे रोज तिची रिव्हिजनच चालू असते, तर त्याच्यामुळे ना सई पण थोडीशी आळमबिळमच करते शाळेत जायला. पण आज काय नाही, जावं तर लागतंच आहे. लवकर पेपर आहेत वाटतं ह्यावेळेस. भाजीची तयारी चालू आहे. तर काल मटकीला कर आणण्यासाठी ठेवले होते, अशा पद्धतीनं छान याला मोड आलेले आहेत. आता याची रस्सा भाजी आमच्यासाठी करायची आणि सईला आहे ना थोडीशा मटकीची सुक्की मटकीची भाजी करणार आहे आणि दुसरी मग आम्हाला एखादी काहीतरी सुक्की भाजी करायची. आमच्या इथे आहे ना बोरचं पाणी आहे, तर त्याच्यामुळे ना केस खूप गळतात. अर्थातच त्या पाण्यात क्षार असतात आणि मग दुसरं कशाचाच काहीच त्याच्यावर परिणाम होत नाही, आपण काही इलाज केला तरी. तर त्याच्यासाठी आहे ना इथं मी स्पेशल असं तेल केलेलं आहे. हे जर तेल तुम्हाला पाहायचं असेल ना कसं केलंय तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि मी, सई, आई, राधिका तेल लावत नाही, आम्ही तिघी जणी हे तेल लावतो. सईचे केस बघायचं का त्या तेलामुळे केवढे झालेत. छान अशी वेणी येते, तुम्हाला दोन मिनिटात तिची वेणी घालून दाखवते. हो की नाही? कसं सईच्या क्लासमध्ये सईचे आणि आणखीन एक मुलगी आहे, तर त्या दोघींचेच केस जास्त मोठे आहेत.
कोणाचे केस जास्त आहेत का?
काय नाव आहे त्या मुलीचं?
मनविता.
मनविता. मनविताचे आणि नारायणीचे दोघींचेच केस मोठे, विण्या येतात एवढ्या. सईचे आहेत ना बेबी हेअर्स भरपूर आहेत, तर त्याच्यामुळे असे थोडे थोडे केस सुटल्यासारखे दिसतात, पण त्याला आम्ही नंतर क्लिप लावतो. आणि ही बघा सईची वेणी एवढी येते, माझी सुद्धा येत नाही. <laughs> माझा स्टेप कट असल्यामुळे माझी तर वेणीच येत नाही.
कोकिळाची कुहू कुहू, कोकिळाची कुहू,
काय झालं सई?
कोकिळाची कुहू कुहू.
आमच्या घरात आहे ना सकाळ सकाळ पक्षी अडकलाय,
कोकिळ आलाय, कोकिळ, कोकिळ म्हणतात.
कोकिळा. माझ्याकडे द्या, माझ्याकडे. कुठे गेलं ते?
आहे, दरवाजा उघडला जाईल.
सई तू थांब.
दरवाजा उघडा आहे, खाली जा ना.
बरं आहे का तुम्हाला?
अरे जा ना बाबा.
थोड्या वेळाने येतो ना. बाय.
डॅडी कुठे चालले रानू? ड्युटीला. डॅडींची ड्युटी सध्या बदलली आहे, मार्च एंडमुळे त्यांना वसुलीची ड्युटी लागली.
हम्म. बाय का?
बाय.
कोणाला?
बाय. तो कुठे चालला? डॅडींना बाय कर.
आम्ही ड्युटीला चाललो. चल तू पण.
हम्म.
आता सई आहे ना, सई स्कूलला चालली आहे. आणि कसं आमचं रोजचं पार्सलचं रुटीन कसं राहतं माहिती आहे का, आम्ही हे पार्सल्स काल पॅक केलेले आहेत. कालच जे जे आपले क्लायंट आहेत त्यांना फोटो पाठवले जातात पत्ता चेकिंगसाठी आणि मग नंतर आज सकाळी सईसोबत हे पार्सल करमाळ्याला जातात, नाना घेऊन जातात. जे पार्सल प्रायव्हेट कुरिअरनी जातात ते प्रायव्हेट कुरिअरनी पाठवायचे आणि जे काही म्हणजे समजा ग्रामीण भाग असेल किंवा जिथं प्रायव्हेट कुरिअरची सर्व्हिस नसेल तिथं मग पोस्टाने पाठवायचे. याच्यामध्ये सगळंच आहे बरं का, सांडगेत, मसालेत, सगळेच पदार्थ एकत्ररित्या.
मम्मा, मी मोठा झाला ना, त्यांच्या एवढा झाला ना, मी तीन चाकू घेणार रेसिपी.
हम्म हा बर बर, ते चाकू घ्यायचे तर तुला.
तू रेसिपी करणार कशी?
अशी.
होय.
काय झालंय माहितीये का, आता सध्या म्हणजे उन्हाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि अर्थातच उन्हाळ्यामध्ये ना ड्रायफ्रूट आणि डिंक दोन्ही लाडूला खूप कमी डिमांड असते, कारण की सध्या हे वातावरण पोषक नसतंच डिंक लाडू आणि ड्रायफ्रूटसाठी. पण आपण आता या थंडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ते लाडू विकलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय झालं माहितीये का, माझे सगळे रेसिपीचे चाकू आहेत ना असे त्याची धार गेली किंवा मुंगी रेसिपीच्या वापरासाठी आणलेले आहेत आणि रेग्युलर दुसरे आपले चाकू खाली वापरासाठी आणलेले आहेत.
मला हा कलर खूप आवडला, हा आणि हा.
हम्म आणि राणाचं त्याच्यामुळेच ठरले कालपासनं की तो सुद्धा मोठा झाल्यावर रेसिपी करणार आहे. कशासाठी?
चाकूसाठी.
<laughs> तो विचार करतोय मी कोणता चाकू घेऊ, असंच ना.
ला तुला कोणता चाकू आवडतो? ही ही दोन.
दोन हे हा मला आवडतो, हा हा छोटा छोटा बाल.
है ना? एक.
इथं आता मी मटकीची भाजी फोडणीला टाकते आणि हा आपला मसाल्याचा डब्बा. या मसाल्याच्या डब्यातला आहे ना ही लाल चटणी, काळं तिखट, धणेपूड आणि हे आहे कांदा लसूण मसाला. तर हे चारही पदार्थ आपण घरी तयार करतो आणि तेही पारंपरिक पद्धतीनं आणि या प्रत्येक पदार्थाची किंवा मसाल्याची ऑर्डर स्वीकारली जाते. तर मटकी आहे ना छान झणझणीत अशी चांगली लागते, तर त्याच्यामुळे ही काळ्या तिखटाची मी आज करते. आपलं काळं तिखट तिखट आहे तर त्याच्यामुळे असं बेतानी वगैरे वापरायचं चुकलं थोडंसं. त्यामध्ये आपलं काळं तिखट आपण टाकलेलं आहे आणि बेडगी मिरची न टाकता सुद्धा भाजीला कशा पद्धतीनं मस्त असा रंग येतो ना ते मी तुम्हाला दाखवते. मटकी टाकून घेते. कधीही आहे ना काय करायचं, डायरेक्ट आपण जी भाजी करतोय ती अगोदर अशा पद्धतीनं फोडणीत टाकायची, छान अशी परतायची फोडणीमध्ये. म्हणजे काय होतं, फोडणीची जी चव आहे ना किंवा जो फ्लेवर आहे तो आतमध्ये जो पदार्थ आहे, जसं की आता आपण मटकीची भाजी करतोय तर मटकीच्या आतमध्ये पर्यंत पण जातो. एक दोन मिनिटं ही अशीच परतवून घेऊ.
तर छान अशी आपली ही मटकीची भाजी, फायनली मटकीची भाजी फोडणी टाकून झालेली आहे. आता उकळी आल्यानंतर मी गॅस कमी करते आणि तुम्ही इथं बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे. सुरेख अशा पद्धतीची आपली ही भाजी दिसतीये. आणि तुम्ही जर पाहिलं असेल ना तर याच्यामध्ये आपण एक्स एक्स्ट्रा ॲडिशनल रंग येण्यासाठी कुठलीच पावडर वापरलेली नाही आहे. फक्त आपण काळं तिखट, आपली आपला हा कांदा लसूण मसाला, धणे पावडर आणि हळद एवढेच पदार्थ वापरलेले आहेत. तर ही भन्नाट अशा चवीची आपली ही मटकीची भाजी दिसतीये. अशा पद्धतीचे मसाले ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. मटकी शिजतीये तोपर्यंत इथं हा तांदूळसा मगाशीच आईंनी नीट करून ठेवलेला आहे. तर या तांदूळशाची सुक्की भाजी करणार आहोत. तांदूळसा कोणाकोणाला आवडतो हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की आहे ना तांदूळशाची भाजी मिठाची भाजी बरं का, आणि त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी भन्नाट अशी चवीला लागते. रानू दादा काय खातो तू?
इल्ली.
काय खातो?
इल्ली.
आणि कोणी दिली तुला?
मम्मी.
नानांनी. नानांनी कुठून आणली बरं?
आईचं.
होय,
आईचं.
करमाळ्याच्या आईने दिली ना. आज मम्मीने आहे ना इडली सांबर केलं, तर त्याच्यामुळे सईचा डब्बा पण तिनंच दिला आणि इकडं रानूसाठी पण पाठवून दिली. हो की नाही रानू?
हं.
करमाळ्याची आई कसली आई आहे?
पण
पांढरी नाही. <laughs> तू कसं म्हणतो छोटी आई, बडी आई.
छोटी आई, वली आई.
बडी आई कुठली
माझी आई.
आणि छोटी आई?
करवाले.
अच्छा होय. आवडली का इडली? आमचा रानू पण आता खूप मोठा झालाय, हातानं खातो, आणखीन तिखट भाजी खातो. खातो ना तू? हम्म. <laughs> आता आहे ना जेवण झाल्यानंतर मी परत एकदा मसाल्यांची पॅकिंग केली. काय झालंय, सध्या जागतिक महिला दिनानिमित्त हे चार दिवस आपल्या मसाल्यांवरती ऑफर आहे आणि मला असं वाटतं आतापर्यंत आपण ज्या ऑफर काढल्यात ना त्याच्यापैकी ही सगळ्यात मोठी ऑफर आहे. म्हणजे जवळजवळ आपल्या सगळ्याच प्रत्येक मसाल्याच्या पदार्थावरती मी ऑफर दिली आहे.
मम्मा मम्मा मम्माचं मम्माचं मी मम्मा थांब, मी मम्माचे काम करतो.
तर त्याच्यामुळे खूप सगळ्या ऑर्डर्स होत्या, त्यातल्या थोड्याशा पॅक केल्या. हम्म. हां, मग मी पॅकिंग केलं ना तर मग रानाने खाली जाऊन पिशवी आणली की नाही रे रानू?
हं.
हम्म, मग दोन पिशव्या आणल्या तरी त्याचे पाय दुखले नाहीत ना?
नाही.
हा, खूप काम करतो रानू मम्माचं. मग मम्मानी काय केलं तुला पिशवी आणल्यावर?
हम्म, माझ्या पाय दुखायला नाही लागत.
हम्म, तर मग त्यातलं निम्म पॅकिंग केलं, कारण की आता वेळ झाली आहे, सईला पण घेऊन यायचंय आणि सोबत मग मला माझ्या मसाल्याच्या बॅच पण करायच्या आहेत, तर त्याच्यासाठीचं जे सामान किंवा जे खडे मसाले आहेत ना ते मला घेऊन यायचे. तर त्याच्यामुळे आता मी पॅकिंग थांबवलं. जेवढं पॅकिंग झाले तेवढं घेऊन जाते, बाकीचं पॅकिंग मग नंतर आल्यावरती करता येईल किंवा हे आल्यानंतर पण आम्ही करतो. तर आता आपण जाऊयात सईला घेऊन यायला.
मला
नाही, रानूला मी येताना काय आणणार?
नाही मला बी नाही मला बी
मी तुला खाऊ आणते ना येताना. आमचा रानू खूप गुड बॉय आहे, हो की नाही रे रानू? ते लगेच ऐकतो मम्माचं. मम्मा म्हटले की नाही तू थांब की लगेच थांबतो. फक्त मग त्याला घरी येताना काहीतरी घेऊन यायचं.
नाही मला बी.
<laughs>
अरे बा
काय खातो तू?
खात गणेश.
काय खातोय? कनिषा सई दीदीला
मी शेला नाही ठेवलं.
आता म्हंटल मी सई दीदीला थोडस ठेवणार आहे. हा
मी शेला
हम्म चल. अरे हळूच हळू सई, त्याला बघ नीट. थांब, आम्ही मगाशीच जाणार होतो माहिती नाही.
नाही यायला.
उघड आहे, लॉक आहे का? मगाशी उघड होता का? लॉक आहे ना?
लॉक आहे फक्त आमच्या पुढचंच चालू होतं.
<laughs> आज सई दीदीला घ्यायला रानू दादा आला, हो की नाही रानू? हा हो, इकडं थांबू सई सावलीत.
मला यार चॉकलेट
कशामुळे भेटली तुला चॉकलेट?
एका मुलाच्या बद्दल होतं ओमकार.
होय, रानूला ठेवलीच नाही सई दीदीनं चॉकलेट आहे सय्या.